शेतकरी बंधू नमस्कार. आज आपण 17/1/2024ला जो व्हिडिओ पाहतोय हा पूर्ण 4 वर्षाची व्हरायटी रोपं आहेत. हे म्हणजे आम्रपाली असं बॅगवरती आपण कोडवर टाकलेलं आहे, बघू शकतो. तर व्हरायटी आंबा जर म्हटलं तर अशा प्रकारे आम्रपालीचं 4 वर्षाचं रोप आपल्याकडे मिळतं आहे. साधारण 150 किलोच्या बॅगला तर हे 4 वर्षाचं रोप रिबॅगिंग झाले. मागील व्हिडिओला आपण जे बघितलेलं की पावसाळ्यानंतर जी झाडं शिल्लक राहतात ते आपण 3 वर्षे, 3 वर्षाची 4 वर्षामध्ये, 4 वर्षाची 5 वर्षामध्ये. तर आता ही 4 वर्षाचा जो आंबा रिबॅगिंग झालेला आहे हा 150 किलोच्या बॅगला झालेला आहे. व्हरायटी आंबा म्हणला तर आपल्याला ज्या शेतकरी बंधूंचं जमीन हायवे, कनाल, धरणामध्ये, विमानतळामध्ये जाते त्या शेतकरी बांधवांसाठी व्हरायटी आंब्याचं खोड मजबूत होतं, मोठं लवकर होतं. त्यासाठी व्हरायटी आंबा हा अशा प्रकारे रिबॅगिंग केलेला असतो. दुसरी गोष्ट, व्हरायटी आंबा हा आपण क्रॉस पॉलिनेशनसाठी लावतो. जर शेतकरी बंधूंनी आमच्या केशर आंब्याची लागवड केली असेल तर त्यामध्ये व्हरायटीमध्ये आपल्याला दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, त्याचबरोबर बारमाशी, सदाबहार आंबा, त्याचबरोबर मलिका, तोतापुरी अशी व्हरायटी आंबा सर्व लावला जातो. त्याचं कारण म्हणजे क्रॉस पॉलिनेशनमुळे फळधारणा जास्त होते, मोहर चांगला फुलला जातो आणि उत्पादन चांगलं मिळतं. तर अशा प्रकारे आता जे आम्रपालीचा व्हिडिओ आहे तो आपण बघत आहोत. त्याचनंतर आपण वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये सर्व फळझाडांचे आपण आज व्हिडिओमध्ये पूर्ण आता रिबॅगिंग केल्यानंतर कोकणामध्ये पाण्याचं प्रमाण कमी असतं. आता पूर्ण प्लॉटला आपले ड्रीप इरिगेशन असते, पण उष्णता जास्त असल्यामुळे पाण्याची वाफ होते, त्यामुळे झाडांना ओलावा टिकून राहावा या हिशोबाने आपण रिबॅगिंग केल्यानंतर अशा प्रकारे बॅगमध्ये मल्चिंग हा ऊसाचे पाचट असे प्रकारे वापरतो. त्यामुळे आपल्याला तण पण येत नाही. त्याचबरोबर पाण्याचे जी वाफ होऊन पाणी कमी होतं ते होऊ नये ह्यासाठी आपण अशा प्रकारे मल्चिंग वापरलेलं असतं. त्यानंतर आता आपण जे बघतोय त्यामध्ये पंडोरी आंबा. पंडोरी आंबा म्हटलं तर हा आंबा साधारण 1 किलोपर्यंत वजनाचा होतो. आता झाडाला मोहर यायच्या स्टेजमध्ये आहे. हा पंडोरी आंबा 4 वर्षाचं रोप असं 60 किलोच्या बॅगमध्ये आपण 150 किलोच्या बॅगमध्ये आपण हे केलेलं आहे. 60 किलोच्या बॅगमधील बघू शकतो असा मोहर आता झाडांना चांगला फुललेला आहे. आणि हे क्रॉस पॉलिनेशन पण होत असतं. क्रॉस पॉलिनेशन म्हणजे सर्व आंबा व्हरायटी जर आपण एका ठिकाणी ठेवल्या तर ह्या आंब्याला आपल्याला उत्पादन चांगलं मिळतं. आता याचा फायदा काय होतो की ज्या शेतकरी बंधूंना जास्तीत जास्त वयाची रोपं लावली तर लवकर सेट होतात, उत्पादन चालू होतं आणि लेबरचा खर्च वाचतो. त्यासाठी तयार फळझाडे घेणारे पण आपल्याकडे ग्राहक भरपूर आहेत.
लहान रोप मोठं करून त्याला वेळ घालवण्यापेक्षा तयार फळ जर लावलं आपण फळझाड तर आपल्याला उत्पादन लगेच मिळतं. साधारण पुढील वर्षामध्ये ह्या झाडाची किंमत 2000 रुपये असणार आहे आणि येणाऱ्या सीझनमध्ये या झाडाचा आपण आंबा घेतला जातो, उत्पादन आपण घेतो. पूर्णपणे ऑर्गॅनिक असल्यामुळे आपल्या नर्सरीवरतीच हा आंबा 500-600 रुपये डझनानं विकला जातो. कुठल्याही झाडाला आपण 3 वर्षे झाल्यानंतर त्या झाडाचं आपण उत्पादन घेत असतो. अशा प्रकारे जे लॉट राहिलेले असतात ते आपण रिबॅगिंग करत असतो. आता हे पंडोरी आंबा झाल्यानंतर याच्यानंतर sadabahar आंबा, A.T.M mango, त्याचबरोबर त्याला बारमाशी म्हणतो आपण. तर बारमाशी आता ह्याला आम्ही कोडभाषा BM म्हणजे A.T.M मँगोला बारमाशी म्हणजे बारमाही फळ असतं म्हणून त्याला आपण बारमाशी म्हणतो, sadabahar आंबा म्हणतो, A.T.M mango म्हणतो. तरी 4 वर्षाची जी रोपं आहेत, आता 5 वर्षामध्ये जी शिफ्ट झालेली आहे 150 किलोच्या बॅगला, ही पुढील वर्षामध्ये हिची किंमत 2000 रुपये असते. तयार झाड जर आपण लावलं तर आपला लेबरचा खर्च, त्याचबरोबर फवारणी, खत पाणी, नियोजन हे सगळं वाचून आपल्याला चालू वर्षामध्ये जे उत्पादन घेता येतं त्यासाठी बरेच आपले शेतकरी वर्ग तयार फळ झाडाकडे जास्त कल करतात. आता हा जे समोर आपण के बघतोय हे खोबरे आंबा आहे. खोबरे आंबा म्हटलं तर हा आंबा खायला पण एकदम गोड आणि हा आंबा पिकत पण असतो. तर अशा प्रकारचे ही रोपं रिबॅगिंग केल्यानंतर अशा प्रकारे ड्रीप इरिगेशन हे सर्व वापरून झाडाची ग्रोथ चांगली केली जाते आणि उत्पादनावरती आपल्याला तयार झाडं मिळतात. महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे आपल्याकडे. असे आता हा दशेरी आंबा 5 वर्षापर्यंत सर्व फळझाडे मिळतात. रिबॅगिंग केल्यानंतर आपण पाण्याची बचत व्हावी, त्याचबरोबर झाडाच्या आजूबाजूला तणाचा जे प्रॉब्लेम येतो आहे ते होऊ नये म्हणून या सर्वच गोष्टीसाठी मल्चिंग हे आपण ऊसाचे पाचट वापरलेले आहेत. बघू शकतो रोपाची उंची 7 फुटापर्यंत आहे. आता जस्ट हे रिबॅगिंग केल्यामुळे हे विकता येत नाही. हे 1 वर्ष ठेवल्यानंतर पुढील वर्षामध्ये आपल्याला हे विक्रीसाठी आपण तयार केलेले झाडं आहेत. अशा प्रकारचे आपल्याकडे आंब्याचे 11 प्लॉट आहेत. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी असल्यामुळे आपल्याकडे असे सर्व तयार फळझाडे, त्याचबरोबर टिश्यूचे सागवान, बांबू, चंदन आपल्या नर्सरीमध्ये 35 एकरामध्ये मागाल ते रोप मिळतं आणि 5 वर्षापर्यंत सर्व फळझाडे, त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. आता गेल्या वर्षीचा जो आंबा आहे आपला शिल्लक राहिलेला, आता हा शेट आंबा आपल्याला विकता येतो. गेल्या वर्षी आपण ह्याच प्लॉटमधील 5.5 लाख रुपयाचा आंबा विकलेला आहे. शेतकरी बंधूंनी बघावे, पूर्णपणे असा क्रॉस पॉलिनेशनसाठी जो आपण आंबा घेत असतो त्याच आंबा बागेतील आंबा आपण गेल्या वर्षी 5.5 लाख रुपयाचा आंबा विकलेला आहे.
जे आपल्या इथं कस्टमर जे शेतकरी वर्ग येतात त्यांच्यासाठी आपल्याला हे अशा प्रकारचे आंब्याची विक्रीसाठी पण आंबे असतात. त्याचबरोबर उत्पादनासाठी पण शेतकरी बंधूंनी जी आता रोपं नेतात त्यांना चालू वर्षामध्येच आपल्याला उत्पादन मिळत असतं. अनेक महिन्यामध्ये या झाडांना पूर्ण आंबा सेटिंग होत असतो. त्याचबरोबर विक्री पश्चात जे येणारे फळ असतं त्याची विक्री होत असते. गेल्या वर्षी हा जो 10 नंबरचा प्लॉट आहे याच्यामधील आपण आंबा विकलेला आहे. 5.5 लाख रुपये किमतीचा आंबा फळी विकलेले आहेत. रोपं तर विक्री हा असतोच. त्याचबरोबर ह्या झाडांना जे आपण खतपाणी वापरत असतो, लेबर मेंटेन हे सगळ्या गोष्टी करत असतो, त्यासाठी त्याच्यावरती येणारा जो खर्च आहे हा उत्पादनावरती निघत असतो. तर अशा प्रकारचे आपल्याकडे 4 वर्षे, 5 वर्षे, अगदी 1.5 वर्षे, 2.5 वर्षे, 3.5 वर्षे अशी वयानुसार आंब्याची रोपं मिळतात. तयार झाडं आपल्याला जी मिळतात त्याचं उत्पादनासाठी आपल्याला भरपूर फायदा आहे. आता त्याच व्हिडिओमध्ये आपण 3 वर्षाची रोपं 4 वर्षामध्ये शिफ्ट झालेत हे आपल्याला बघता येते. त्यामध्ये फणस असेल, सीताफळ असेल, त्याचबरोबर आंबा असेल. आता पुढे जो आंबा दिसतो आपल्याला हा 2.5 वर्षाचा आंबा 40 किलोच्या बॅगमध्ये शिफ्टिंग झालेला आहे. अशा प्रकारचे आणि रिबॅगिंग झालेली झाडं आपण 1 वर्षानंतर विक्री करत असतो. आता हा 40 किलोच्या बॅगमध्ये आंबा शिफ्ट झालेला आहे. त्यावेळी त्याचं वय असणार आहे 3.5 वर्षे. पुढील वर्षामध्ये विक्रीच्या वेळी अशा प्रकारे त्यावरती नियोजन करून त्याला ड्रीप इरिगेशन हे सर्व देऊन, खतं देऊन झाडं 1 वर्षानंतर वाढल्यानंतर पूर्ण त्यावेळी झाडे 7-7 फूट उंचीचं असणार आहे. खोड त्याचं मजबूत झालेलं असतं. त्यानंतर ते विक्रीसाठी आपण प्लॉट ते हे करत असतो. आपल्याकडे स्पेअरला विक्रीसाठी आपल्याकडे असे भरपूर आंब्यामध्ये असतील, नारळामध्ये असतील, अशी 12 महिने आपल्याकडे रोपं उपलब्ध असतात. तर शेतकरी बंधूंनी या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, कारण माझे असे रोज नवीन नवीन व्हिडिओ येत असतात. आता हा संकरित नारळ आहे, बघू शकतो आपण, जो अगदी लावल्यापासून 1 वर्षातच उत्पादन देणारी व्हरायटी आहे, बुटका लोटन. तर असे आता आवळा 3 वर्षामधून आता हे 4 वर्षामध्ये शिफ्टिंग झालेलं आहे. त्याचबरोबर लिची, असे सर्व फळझाडे मेंटेन केली जातात. आणि जो गेल्या वर्षी आपण हा इथून प्लॉट 5.5 लाखामध्ये विकलेला आंबा, फळे विकलेला आंबा हा प्लॉट आहे, सर्व व्हरायटी आंब्याचा. आणि प्लॉट हा 11 नंबरचा प्लॉट आहे.
आता ही 3 वर्षाची झाडं 4 वर्षामध्ये शिफ्ट झालेली आहेत आणि त्याला अशाच प्रकारचं आच्छादनचं काम चालू आहे. असं डेली 250 कामगार असतात आणि महाराष्ट्रात शेतकरी बंधूंनाही रोपं बुकिंगनंतर घरपोच येतात. आपले हे व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे जे शेतकरी नर्सरीवरती येऊ शकत नाही त्यांना हे बघण्यासाठी असे व्हिडिओ बनवले जातात. अशा प्रकारचे हे जी झाडं आहेत, आता याला लक्ष्मण फळ म्हणतात. याचं पण फळ कॅन्सरसाठी वापरलं जातं, औषधी झाड आहे. साधारण पुढील वर्षामध्ये ही किंमत 2000 रुपये असणार आहे. स्पेअरसाठी शेतकरी बंधू आपल्याकडे असं 2000चं तयार झाडं समोरच्या प्लॉटमध्ये दिसतात. आता आवळा असेल, आता बघू शकतो आपण झाडांना मोहर कसा सेटिंग झालेला आहे. जो आपण पहिला व्हिडिओ बनवत चाललेलो होती तीही लाईन होती 150 किलोच्या बॅगमधील. आता आपण विरुद्ध बाजूला असे 150 किलोच्या बॅगमधील आंबा बघू शकतो. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी असल्यामुळे भरपूर स्टेजमध्ये आपल्याला झाडे मिळतात आणि महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच मिळतात. तर शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असे प्लॉटच्या बाजूला सर्व व्हरायटीचे मदर प्लांट लावले जातात. 35 एकरच्या बॉर्डरला सगळे व्हरायटी प्लांट आहेत वेगवेगळ्या स्टेजमध्ये. बघू शकतो मोहर कसा फुललेला आहे. चिक्कू, जांभळ असे. आता हा जे चिक्कू आपण व्हिडिओमध्ये पाहतोय हा 4 वर्षाचा आहे. जांभळ पण 4 वर्षामध्ये. आणि समोरच आपली नजर जाते. थोडा मी व्हिडिओ झूम करतोय. आता समोरच आपल्याला तयार 2000 वाले जे फणस असेल, त्याचबरोबर चिक्कू, नारळ अशा प्रकारचा प्लॉट. टोटल आपल्या 35 एकरामध्ये 35 प्लॉट आहेत आणि प्रत्येक व्हरायटीला आपण 12-12 व्हरायटीमध्ये आपण अशा प्रकारचे सगळे आणि अशाच प्रकारे व्हरायटी आंबाचे सर्व बॉर्डर लावलेला बोललो मी, हे आपल्याला समोर दिसतोय.
हा पूर्ण व्हरायटी आंबा आहे. बांधावरती मदर प्लांट जिची आपण कलमं बांधून विक्रीसाठी तयार करत असतो. आता हा सदाबहार पेरूचा प्लॉट आहे. 50,000 रोपाचा हा प्लॉट आहे. व्हिडिओमध्ये आपण बघतो तो. तर शेतकरी बंधूंना ह्यासाठीच चॅनलला आपण लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, शेअर करायचं आहे. असे माझे नवनवीन व्हिडिओ येतात. नर्सरी शासन मान्य आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं घरपोच आल्यानंतर फळबाग योजनेसाठी आपण अनुदान घेऊ शकतो. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. 35 एकरात नर्सरी, महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी जी आज आपण बघतोय. असा लाईव्ह सर्व ठिकाणी आपल्याला असे वेगवेगळ्या फळझाडाचे प्लॉट.